नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आज आपण नोंदीत बांधकाम कामगारांच्या किट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. खरं म्हणजे ही संकल्पना ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण सुरू केली आणि मुन्नाजी यादव यांना आपण पहिल्यांदा त्या मंडळाचा अध्यक्ष बनवलं आणि त्याच्या माध्यमातून नोंदणी करायची, कार्ड द्यायचे आणि त्या कार्डच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना या पोचवायच्या, अशा प्रकारचा उपक्रम आपण सुरू केला. खरं म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की हे जे कार्ड आपल्याला मिळतं आहे हे कार्ड फक्त भांडे कुंडे किंवा 5,000 रुपये एवढ्यापुरतं मर्यादित आहे, असं नाहीये. हे जे काही कार्ड आपल्याला मिळत आहे या कार्डामुळे ही किट तर मिळेलच, खात्यात पैसे देखील मिळतील, पण त्यासोबत या कार्डाच्या आधारावर वेगवेगळ्या ज्या योजना आपण तयार केलेल्या आहेत, मग काही ठिकाणी मुलांच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, मुलींच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, उच्च शिक्षणाकरता आपण पैसे देतो, ऍक्सिडेंट झाला तर आपण त्या ठिकाणी विम्याचं कवच देतो, कोणी आजारी पडलं तर आजारी पडलेल्याला मोफत इलाज मिळाला पाहिजे त्याची मदत आपण करतो. आणि एवढंच नाही तर ज्याच्याकडे कार्ड आहे तो झोपडीत किंवा कच्च्या घरात राहत असेल तर त्याला पक्क घर बांधण्याकरता 4 लाख रुपयाचं अनुदान देखील याच कार्डाच्या भरोश्यावर आपण देतो. अनेक योजना या कार्डाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कार्ड मिळाल्यानंतर सगळ्या योजना समजून घ्या आणि ज्या ज्या योजना आपल्याकरता आहेत आपण लाभार्थी होऊ शकतो, ज्या ज्या योजनांचा लाभार्थी आपलं कुटुंब होऊ शकतं त्या त्या योजना आपल्याला कशा मिळतील त्या संदर्भात आपल्या विशाखाताई शरद भाऊ यांच्याशी जर आपण मुंदेताईंशी संपर्क केला तर निश्चितपणे त्या योजना देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करू. खरं म्हणजे राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपल्या सरकारने खूप वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेहमी असं सांगतात की जोपर्यंत आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये आपल्या लोकसंख्येचा 50% घटक असलेल्या महिला या केंद्रस्थानी येणार नाहीत तोपर्यंत आपला देश विकसित भारत बनू शकत नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना माननीय मोदीजींनी सुरू केल्या. मग बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर शौचालय, गॅस सिलेंडर पासनं तर आता लखपती दिदीची योजना देखील त्यांनी सुरू केली आहे. लखपती दिदीचा अर्थ काय आहे तर या ठिकाणी ज्या महिला लखपती दिदी बनतात त्या वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमवतात स्वतःच्या भरोशावर. कोणी 2 लाख कमवतं, कोणी 3 लाख कमवतं. ही योजना सुरू झाल्यानंतर 1 कोटी महिलांनी लाभ घेतला आणि आपला व्यवसाय सुरू करून त्यातनं त्या लखपती दिदी बनल्या. 3 कोटी महिला आता त्या ठिकाणी लखपती दिदी बनतायत. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम केला होता, तर जळगावच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या 11 लाख महिलांना लखपती दिदीचं सर्टिफिकेट आम्ही दिलं. त्यातल्या अनेक माझ्या बहिणींशी मी बोललो तर त्यांनी सांगितलं की 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी आम्ही केवळ घरगुती होतो, कुठला व्यवसाय देखील आमच्याकडे नव्हता, एक पैसा देखील कमवत नव्हतो. पण गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही या लखपती दिदीचा फायदा घेतला, त्यातनं आम्ही आपल्या पायावर उभं राहिलो. त्यातली एक तर आमची बहीण अशी निघाली की जी वर्षाला 12 लाख रुपये त्या ठिकाणी कमवते आहे आणि जवळपास 400 महिलांना स्वतः रोजगार देते आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या योजना मोदीजींनी सुरू केल्या. आपणही आपल्या राज्यामध्ये महिला केंद्रित योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला याची कल्पना नसेल, पण आपण लेक लाडकी नावाची योजना पहिल्यांदा सुरू केली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्या घरी जर मुलगी जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे, घरात लक्ष्मी जन्माला आली अशी भावना तयार झाली पाहिजे. म्हणून मुलगी जन्माला आल्यानंतर 5,000 रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, ती सातव्या वर्गात गेली की 8,000 रुपये, ती 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, ती 18 वर्षाची ज्यावेळेस होईल तोपर्यंत तिला 1 लाख रुपये हे राज्य सरकारच्या वतीनं आपण देतो. म्हणजे ज्याच्या घरी मुलगी जन्माला येईल ते घर लखपती झालं पाहिजे, त्या मुलीची चिंता दूर झाली पाहिजे, अशा प्रकारची योजना राज्यामध्ये आपण सुरू केली. अनेक कुटुंबांनी
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.